नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. सुरुवातीला पाहूयात काही ठळक घडामोडी. भीमा कोरेगाव हिंसाचाराच्या प्रकरणी संभाजी भिडेंच्या अटकेसाठी संविधान परिवाराचा आंदोलनाचा इशारा, तर भिडे यांच्या समर्थनार्थ शिवप्रतिष्ठानचे अठ्ठावीस मार्चला राज्यव्यापी आंदोलन. आरटीओच्या प्रस्तावित ब्रेक टेस्टिंग ट्रॅकला नेरुळवासियांचा कडाडून विरोध, नगरसेवक रवींद्र इथापेंच्या नेतृत्वाखाली रहिवाशांचं मूक आंदोलन. अंधेरीमध्ये संत रोहिदास जयंती महोत्सव दोन हजार अठरा संपन्न, महोत्सवात समाज विभूतींचा सत्कार. मुंबईसह राज्यभर श्री रामनवमी उत्सव साजरा. ट्रॉम्बे कोळीवाड्यातही श्री रामाचा जन्मोत्सव जल्लोषात साजरा. आणि गोवंडी गावदेवी मातेच्या वार्षिक उत्सवाला लोटला भक्तांचा सागर. आईच्या पालखी सोहळ्यास दूरवरचे भक्तगण सहभागी. मुंबई महानगरपालिका आणि संत शिरोमणी रोहिदास समन्वय समिती मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने अंधेरी येथील संत रामदास पटांगणावर जगद्गुरू संत रोहिदास जयंती महोत्सव दोन हजार अठरा साजरा करण्यात आला आहे. महोत्सवाच्या निमित्त समाजाकरिता उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाज विभूतींचा यावेळी समाजभूषण पुरस्कारानं गौरव करण्यात आला आहे. अंधेरी येथील संत रामदास पटांगणावर जगद्गुरू संत रोहिदास जयंती महोत्सव दोन हजार अठरा संपन्न झाला. बृहन्मुंबई महानगरपालिका आणि संत शिरोमणी रोहिदास समन्वय समिती मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने मागील तीन वर्षांपासून साजरा करण्यात येत असलेल्या या महोत्सवाची सुरुवात संत शिरोमणी रोहिदास महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून त्याचप्रमाणे दीप प्रज्वलित करण्यात आले. सदर कार्यक्रमात समारंभाध्यक्ष महापौर विश्वनाथ महाडेश्वर, स्वागताध्यक्ष नगरसेविका तथा माजी महापौर स्नेहल आंबेकर, खासदार गजानन कीर्तिकर, समितीचे अध्यक्ष सूर्यकांत आंबेकर, जगद्गुरू सूर्याचार्य नंदगिरी महाराज, समितीचे सदस्य तथा राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे मुंबई अध्यक्ष राजू नेटके, माजी आमदार बाबूराव माने आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव घोलप यांच्या नेतृत्वाखाली मुंबई अध्यक्ष राजू नेटके आणि तमाम समाज संघटनांनी मुंबई महापालिकेकडे संत रोहिदास यांच्या जयंतीचा प्रस्ताव ठेवला होता आणि त्याला यश येऊन मागील तीन वर्षांपासून हा महोत्सव साजरा करण्यात येतोय.
असं आहे की संपूर्ण मुंबई, महाराष्ट्र आणि देशभर बबनरावजी घोलप, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष, हे सध्या पूर्ण भारतभर प्रचार प्रसार करत आहेत आणि गेली अनेक वर्ष ह्या मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात समाज चर्मकार समाज बांधव आहेत आणि त्यांना काहीतरी एकत्रपणे यायला पाहिजे, त्यांचा सन्मान सत्कार झाला पाहिजे, ह्याची दखल मुंबई महानगरपालिकेने घेतली पाहिजे. ह्या उद्दिष्टाने राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून मुंबई महानगरपालिकेला वेळोवेळी प्रस्ताव देण्यात आला आणि योगायोगाने स्नेहलताई आंबेकर दोन हजार सोळा साली मुंबईच्या महापौर होत्या आणि त्यांनी ह्या महा प्रस्तावाला दुजोरा दिला आणि दोन हजार सोळापासून दोन हजार सोळापासून मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून मुंबईमध्ये संत रोहिदास जयंती साजरी करण्यात येते. त्याचं हे तिसरं वर्ष आहे आणि दोन हजार सोळापासून संत रोहिदास जयंती समन्वय समिती स्थापन झाली आणि ह्या जयंतीचे पदसिद्धी अध्यक्ष महापौर असतात, जे जे प्रस्तावित महापौर असतील ते महापौर अध्यक्ष असतात आणि गेली तीन वर्ष आम्ही हा तिसरा वर्ष आहे, ह्या तिसऱ्या वर्ष आम्ही ही जयंती साजरी करत आहोत. ह्याचा माध्यमातून असं आहे की आम्हाला ह्या समितीच्या माध्यमातून समाजाच्या जे प्रतिष्ठित जे लोक काम करतात, समाजासाठी धडपड करतात, ज्यांचं योगदान समाजासाठी आहे, अशा लोकांना समा मुंबई महानगरपालिकेच्या वतीने त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी आपण पुरस्कार देण्याची प्रथा आपण ह्या ठिकाणी रूढ केलेली आहे आणि ती सतत चालू आहे, पुढे भविष्यामध्ये चालू राहील. आणि समन्वय समितीची सर्व पदाधिकारी याला चांगले झ- काम करतात. राष्ट्रीय चर्मकार महासंघ आणि इतर काही संघटना मुंबईत त्या ठिकाणी सम त्यामध्ये सहभागी होतात आणि मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम साजरा होतो.
जयंती महोत्सवानिमित्त स्मरणिका प्रकाशन, त्याचप्रमाणे समाजातील विविध विभूतींना महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांच्या हस्ते समाजभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आले.
सामाजिक, धार्मिक आणि सहकार क्षेत्रात ते कार्यरत आहेत. देत आहेत.
मुंबई महानगरपालिकेमध्ये जे हॉकिंग अँड नॉन हॉकिंगसाठी जो संघर्ष उद्भवला होता तो <clears throat> हायकोर्टाच्या आदेशाच्या विरोधात आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये गेलो होतो आणि तिथे जाऊन आम्ही यशस्वीरित्या यशस्वीरित्या केस जिंकून आलो व नऊ बारा दोन हजार तीनच्या <clears throat> supreme कोर्टाच्या आदेशानुसार सर्व गटाई कामगारांना hawking and non hawking zone दोन्ही ठिकाणी बसण्याची मुभा मिळाली व त्यांना तिथून काढून टाकून फेरीवाला विभागामध्ये जाण्याची नौबत आली नाही, तशी पाळी आली नाही. हे सगळं श्रेय होतं. आणि मुंबईमधून हे चर्मकार समाजाला व या आपल्या ग रस्त्यावरच्या गटाई कामगाराला, बूट चप्पल शिवणाऱ्याला सुप्रीम कोर्टामध्ये घेऊन जाण्याचा प्रथम बहुमान मला मिळाला.
जयंती महोत्सवाच्या प्रसंगी बोलताना महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांनी मुंबईत लवकरच संत रोहिदास महाराज यांचे स्मारक उभारण्यात येईल असं म्हटलंय.
जगद्गुरू संत रोहिदास महाराजांच्या जयंतीनिमित्त इथे हा कार्यक्रम होता.
राष्ट्रीय चर्मकार समाज आणि त्या समाजातील
जेवणाला सुरुवात करायला हरकत नाही.
जनतेची भावना आहे की एवढ्या मोठ्या या जगद्गुरू संत महाराजांचं एखादं स्मारक व्हावं, त्यामुळे त्यांनी तशा प्रकारची मागणी केली आहे. मुंबई महापालिकेच्या माध्यमातून कशा पद्धतीने कुठे जागेची उपलब्धता करता येईल का आणि एक भव्य अशा प्रकारचं संत जगद्गुरू रोहिदास महाराजांचं स्मारक उभं करता येईल का दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत.
ह्यांचं ते समाज मंदिर जे आहे ते प्रस्ताव माझ्याकडे आला होता. म्हाडाकडून जमीन मिळवण्याचा प्रयत्न मी केला, म्हाडाने नकार दिला, कुठल्याही परिस्थितीत मिळणार नाही. आता महानगरपालिकेने पुढाकार घेतला. स्नेहल आंबेकर या समाजाच्याच आहेत आणि त्यांनी मुंबईमध्ये इतर कामं करतात तसं ह्याच्यामध्ये त्यांनी प्राधान्य दिलं आणि आता ते पूर्णत्वास आले, महापौरांच्या भाषणात कळलेले. आणि ह्याच्यासाठी जे काय ह्यांना इतर गोष्टी लागतात समाज मंदिर झाल्यानंतर, नुसतं वास्तू बांधून चालत नाही, त्या दृष्टीने आम्ही मदत करू.
मला असं वाटतं की नेहमी आपण समाजाला बांधील असणं गरजेचं आहे. माझ्यामुळे समाज ही भावना न राहता समाजामुळे आपण आहो ही भावना जर दृढ झाली तर आपण चांगल्या प्रकारे काम केलं पाहिजे. कारण समाजकारण आणि राजकारणात जर आलं तर आपल्या बा समाज बांधवांना सुद्धा आपण त्या बा- मार्फत मदत करणं गरजेचं आहे. कारण आमच्या लोकांच्या समस्याही तशाच आहेत आणि त्या नक्कीच मार्गी लावण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत.
जयंती महोत्सवानिमित्त समाजातील विषमतेवर प्रकाशझोत टाकणाऱ्या नाटिकेचे सादरीकरणही यावेळी करण्यात आले.
आता आपल्याला सर्वांना माहिती आहे, जी राज्याची देशाची सामाजिक स्थिती आहे त्या सामाजिक स्थितीचं विषमतेचं दर्शन या नाटिकेमधून होतं आहे. आणि ही नाटिका आज जरी सादर होत असली तरी हे सातव्या शतकातलं हे चित्रण आहे, पण आजही बऱ्यापैकी तसा परिणाम समाजावर झाला आहे किंवा जातीयवाद समाजातला नष्ट होत चालला आहे, झाला आहे, नष्ट होत चालला आहे, परंतु अजूनही समाजातला समूळ जातीयवाद नष्ट झालेला नाही.
कॅमेरामॅन मसूद अहमदसह हरिभोईर, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.